नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपलं आजचं कॅप्शन आहे एक काँग्रेसी सोंगाड्या आणि त्याला मी क्वेश्चन मार्क दिलाय. आता मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण झाले असतील त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची. तर चला, न वेळ दवडता आपण हा व्हिडिओ काय आहे आणि हा सोंगाड्या को नेमका कोणता आहे, काँग्रेसी सोंगाड्या ज्याला म्हटलंय तो नेमका कोण आहे, आपण तेही पाहण्याचा प्रयत्न करूया. चला तर पहिला प्रश्न आहे की सोंगाड्या कोण आहे, काँग्रेसी सोंगाड्या नेमका कोण आहे? तर मित्रांनो, साधं सोपं सरळ या प्रश्नाचं उत्तर असं आहे की काँग्रेस जो पक्ष आहे या महाराष्ट्रामधला, देशामधला, त्याच्यामध्ये प्रादेशिक जी काम करणारी मंडळी आहेत त्याच्यामध्ये एक माणूस काम करतो त्या काँग्रेस पक्षामध्ये, म्हणून मी त्याला काँग्रेसी हे नाव दिले. आणि सोंगाड्या, सोंगाड्यात आपल्याला माहितीच आहे की कलाकार, नाटककार किंवा विनोदी भूमिका करणारा किंवा त्यामध्ये आपलं मार्मिकपणे एखाद्या विषयावर आपलं म्हणणं मांडणारा, परंतु विषय डायव्हर्ट करण्यामध्ये जो एक्सपर्ट असतो त्याला आपण सोंगाड्या सुद्धा म्हणतो. किंवा एखाद्याची हुबेहूब नक्कल करायची पण त्या नकलेमधून आपला कसा फायदा होईल किंवा त्याच्या मर्मावर कसं बोट ठेवता येईल आणि तो विषय कसा डायव्हर्ट करता येईल, अशा पद्धतीनं मी या ठिकाणी सोंगाड्या हा शब्द वापरलाय आणि त्याला काँग्रेसी सोंगाड्या म्हटलंय कारण तो माणूस काँग्रेसमध्ये काम करतोय आणि त्या काँग्रेसच्या एका मोठ्या पदावर किंवा ज्याला आपण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कोणाबद्दल बोलतोय. पुढे असं की असं का म्हणायचंय आपण त्याला काँग्रेसी सोंगाड्या असं का म्हणायचंय? तर मित्रांनो, याचं सुद्धा साधं सोपं सरळ उत्तर असं आहे की मी किंवा माझ्या पाहण्यामध्ये एक व्हिडिओ येतो आणि तो व्हिडिओ नेमका काय, तो व्हिडिओ मी इथे लावतोय, तो तुम्ही बघा आणि त्यानंतर हा व्हिडिओ का आलाय त्यावर मी हे कॉमेंट्स करतोय. ऐका व्हिडिओ.
मध्ये पण दोन दिवसाच्या पहिले नागपूरमधून नावेमधून फिरावं लागत होतं. आज पुण्यामध्ये अं, सगळ्या नावेमधून लोक आणि तिथं मिलिटरी वगैरे सगळी आलेली आहे, तिथं लोकांचा जीव गेलेला आहे. राज्यातल्या विविध भागामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे काही भागामध्ये अजूनही पाऊस पडलेला नाही, तिथं शेतकरी आणि तिथली लोक चिंतातूर आहेत. अशा या नैसर्गिक आपत्तीमध्ये या सगळ्यांना मदत करायची वेळ आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न हा अनेक दिवसाचा चाललेला आहे.
प्रत्येकाला आरक्षण मिळावं ही भूमिका आहेच, संविधानाप्रमाणे प्रत्येकाला न्याय मिळावा ही भूमिका आहेच. सरकारने ते भूमिका घेऊन पुढे जावं, पण सरकार निर्मित आंदोलन आहेत का, अशा पद्धतीचे प्रश्न लोकांच्या समोर निर्माण होतात आहे. त्यामुळे सरकारला आम्ही सगळी भूमिका स्पष्ट केलेली आहे की जनगणना हा त्याच्यातला सगळ्यात बेसिक आहे. जातीनिहाय जनगणना केल्याबरोबर आपल्याला कोणाला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक हा जिथपर्यंत केंद्र सरकारच्या जवळ आकडे येत नाही तिथपर्यंत आरक्षणाचे प्रश्न सुटू शकत नाही. पण अशा पद्धतीचं ज्याला कोणाला राजकारण करायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे.
ऐकलं? या व्हिडिओमध्ये विषय साधा सरळ विषय आहे की या महाराष्ट्रामध्ये दोन दिवस म्हणजे पंचवीस सव्वीस शासनाने अलर्ट जारी केला आहे की भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय, पूर दृश सदस्य परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळं घराच्या बाहेर कोणी पडायचं नाहीये. बऱ्याच ठिकाणी मुंबई असेल, पुणे असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर या सर्व ठिकाणी प्रचंड पाऊस झाल्यामुळं लोक त्यामध्ये लोकांना त्रास होतोय किंवा लोकांची हॅरेसमेंट होते. असं असताना मग एन डी आर एफच्या टीम जे आहेत त्या मदत करतायत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न विचारला गेलाय की तुम्ही आत्ता जे आहे यामध्ये balasahebambedkar जी काही आरक्षणासाठी आरक्षण बचाव यात्रा काढतायत याबद्दल तुमचं मत काय? तर त्यावेळेस हे महाशय ते असं सांगतायत की मला तर असं संशय येतोय की सरकार प्रेरित आरक्षण बचाव यात्रा आहे आणि ज्यांनी त्यांनी ज्याचा ज्याचा प्रश्न करायचा आहे आणि ज्याला वाटेल त्याला हक्क आहे, अधिकार आहे, सर्व आहे, परंतु यामधून संशय येतोय की आरक्षण बचाव यात्रा आहे ही सरकारने प्रेरित आहे, म्हणजे सरकारने ही आरक्षण बचाव यात्रा करायला सांगितलेलं आहे. आणि आत्ता परिस्थिती जर बघितली तर लोकांना मदत करण्याची परिस्थिती असताना आरक्षण बचाव यात्रेचं काही गरज नाहीये असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि मग हे बघितल्यानंतर मित्रांनो, सध्या पूर परिस्थिती आहे, शासन त्याकडे लक्ष देत आहे आणि मग महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये एक पक्ष असणारा पक्ष की जो स्वतःचं अस्तित्व तयार करण्याचा प्रयत्न करतोय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष जे आहेत balasahebambedkar यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा किंवा आरक्षण बचाव यात्रा काढली आणि ती त्यांनी आठ दिवसापूर्वी डिक्लेअर केलेली आहे. पूर परिस्थिती निर्माण जी झाली ती ही दोन दिवसामध्ये पंचवीस सव्वीसला निर्माण होते किंवा चोवीस पंचवीस असं म्हटलं तरी चालेल. मग या परिस्थितीमध्ये शासनाचं काम आहे त्यावर लक्ष घेणं, लोकांना मदत करणं. ज्या पक्षाने आतापर्यंत राजकीय किंवा राजकारणाची सत्ता भोगली नाही किंवा सत्ताधारी जो पक्ष बनलाच नाही त्यांनीच लोकांना मदत काय करायची. आणि हे महाशय काय सांगतायत की लोकांना आता गरज कशाची आहे, तर मदत करण्याची गरज आहे. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचा जो वंचित आहे याच्याकडून तुम्ही मदतीची अपेक्षा करताय. आणि इकडे जर बघितलं तर सरकारचं हे काम आहे, तुमचं हे काम आहे, कारण तुमच्या पक्षाने सुद्धा सत्ता भोगली, वंचितने अजून कुठं सत्ता भोगली, परंतु सत्ता भोगणाऱ्यांनीच मदत करावी का? तर असं बिलकुल नाही. त्यांनी मदत तर करावीच. आणि एक उद्देश जो आहे त्यांचा बाळासाहेबांचा, तो मदत करण्याचा मित्रांनो, तो उद्देश तर तो चालू करताय ना काम. ते पंचवीस तारखेला मुंबईमधून त्यांची आरक्षण बचाव यात्रा निघते, मुंबईतून भर पावसात निघते, लोकांना जागृत करत ते पुढे पुढे जात आहेत आरक्षणाच्या बाबतीमध्ये. ते फुलेवाड्यामध्ये पुण्यामध्ये येत आहेत. त्यानंतर ते आज आज म्हणजे सव्वीस तारीख आहे, आज ते कोल्हापूरमध्ये असतील शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी. आणि मग जर समजा पूर परिस्थिती निर्माण झाली तर काँग्रेसची लोक आहेत, सत्ता त्यांनी भोगलेली आहे, सत्ताधारी जो पक्ष आहे अजितदादाचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे, शिंदे सरकार आहे, हे त्यांना मदत करते. या माणसांकडून ही अपेक्षा ठेवायची किंवा विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न करायचा असंच दिसतंय. तुम्हाला खोटं वाटतंय की ते जे म्हणतायत की सरकार प्रेरित आरक्षण यात्रा आहे काय, याचा अर्थ स्पष्ट तोच होतोय. आणि म्हणून मी यांना सोंगाड्या असं म्हटलंय, कारण सोंग आणायचं एखाद्या गोष्टीचं किंवा विषय डायव्हर्ट करायचा असंच हे बऱ्याच वेळा करतायत. आणि त्यांच्याच पक्षाचे सहकारी त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला की बाळासाहेबांच्या आरक्षण यात्रेबद्दल तुमचं मत, त्यांनी सांगितलं त्यावर काही बोलायची गरज नाही, तो त्यांचा विचार आहे, ते त्यांनी करावं. मित्रांनो, सिंपल साधी गोष्ट आहे, ते ऐका,
तर प्रकाश आंबेडकरावर आम्हाला काही बोलायचं नाही. ते काय ओबीसी बचाव आरक्षण आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस त्यांनी अनेक वेळा टीकाही केलेली आहे. ते कुठल्या बाजूनं कधी बोलतील त्यामुळे आम्ही त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही. त्यांना जे वाटतं ते त्यांनी करावं. ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात ते वाचवण्या ते ओबीसीचं आरक्षण टिकावं आणि मराठा समाजाला न्याय मिळावा ही भूमिका ठेवून सरकारनं काम केलं पाहिजे. यांना धक्का लावणार नाही असं म्हटलंच आहे, तर मग यांना धक्का न लावता मराठा गरीब समाजाला मिळालं पाहिजे. काय भूमिका स्वीकारायची ती सरकारने घेतला पाहिजे, निर्णय तो काल घेतला पाहिजे. कारण त्यांच्याकडे आता दोनशेच्या वर त्यांच्याकडे पाठबळ आहे.
ऐकलं, त्यांचं काही मत नाही, ते त्यावर म्हणत नाहीत. अन्यथा जर या गोष्टीमधून बाळासाहेबांनी जी काही आरक्षण यात्रा काढली याच्यामधून जर हाच संदेश असता की त्या मंडळींनी सरकारने त्यांना प्रेरित केले की आरक्षण बचाव यात्रा काढा राजकारणासाठी, तर वडेट्टीवारांनी पण ते विजय वडेट्टीवारांनी तेच म्हणायला पाहिजे होतं. पण ते तसं म्हणत नाही, तर ते म्हणतात तो त्यांचा प्रश्न आहे, अगदी बरोबर आहे. पण हे महाशय मात्र हे असंच बोलतायत, दरवेळी विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतात. आणि ही आजची परिस्थिती आहे का? अजिबात नाही.
यांनी अगोदर लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर सुद्धा हाच प्रकार केला आणि संविधान बचाव असेल, आरक्षण वाचवणे असेल, या मुद्द्यावर लोकसभेच्या इलेक्शन जिंकल्या गेल्या आणि तेथील लोकांना सुद्धा किंवा बाळासाहेब आंबेडकरांचं जे काही मतदारसंघ आहे अकोला, या ठिकाणच्या लोकांना सुद्धा भावनिक आव्हान केलं.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. संविधान वाचवणं आणि लोकशाही वाचवणं हे काँग्रेसची जबाबदारी आहे. त्यामुळे मी आज अकोल्यात येऊन त्यांना पुन्हा दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. त्यांनी प्रस्ताव द्यावा दोन जागेचा, मी काँग्रेसकडून आमचा तयारी आहे.
आणि आरक्षण बचाव, बाबासाहेबांचं आरक्षण संविधान वाचलं पाहिजे, बाबासाहेबांच्या आरक्षण जे मिळाले लोकांना ते वाचलं पाहिजे, याच्यासाठी लोकांना तिथे सुद्धा भावनिक केलं, डायव्हर्ट करायचा विषय केला आणि त्यामधून आपल्या पक्षाला राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न केला, ही सुद्धा आपल्याला माहिती आहे. पण एवढंच काय, पण वंचितला आम्ही पाच सहा जागा देतो, बाळासाहेब तुम्ही पुन्हा आमच्याकडे या, अशी वल्गना सुद्धा त्या ठिकाणी केली. पण ॲक्च्युली जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकरांना हे फक्त दोनच जागा देत होते, हे नंतर सत्य बाहेर आलं. म्हणजे ही माणसं स्टेजवर आली की ॲक्टिंग करतात, भावनिक आव्हानं करतात आणि लोकांना त्यामध्ये गुरफटण्याचा प्रयत्न करतात. आणि वंचित बहुजन आघाडी हा जो काही एक आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या अस्तित्वाला मात्र धक्का किंवा डळमळीत करायचा प्रयत्न करतायत. आणि मग हे असं का, तर ही मंडळी जर राजकारणामध्ये आली तर आपला शेअर पार्टनर होतोय किंवा आपल्या जागा घटतायत हे त्यांना माहीत असल्यामुळं काहीही झालं, विषय काहीही असेल, उदाहरण म्हणूनच आत्ताचा पावसाचा विषय, पावसामध्ये सर्व लोकांनी मदत केली पाहिजे, जे ज्यांना आत्ता पावसाळ्यामध्ये त्रास होतोय किंवा ज्यांचे संसार वाहून गेलेत किंवा जे लोकांचे नुकसान झाले त्यांना मदत केली पाहिजे, ते सरकार करतंय. पण रोख मात्र वंचितच्या आरक्षण बचाव यात्रेकडे द्यायचा आणि लोकांना डायव्हर्ट करायचा प्रयत्न करायचा, म्हणून यांची जी काही वृत्ती आहे त्या वृत्तीला मी असं म्हटलंय की एक काँग्रेसी सोंगाड्या, आणि त्याला मी क्वेश्चन मार्क दिला मित्रांनो, आणि तुम्हाला प्रश्न विचारलाय की मी जे म्हणतोय ते खरं आहे का? कारण हे दरवेळी अशा कुरघोड्या करून वंचितकडे वळणारा वर्ग डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. कारण दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनचा यांना अनुभव आहे की वंचितकडे जो काही मताचा टक्का जातोय त्यामुळं आपल्या जागा कमी होत आहेत, आणि एवढंच की काय, परंतु यांच्या चुका मात्र हे लोकांपर्यंत सांगत नाहीयेत. कशा? तर आत्ता जे काही विधान परिषदेला याच काँग्रेसची आठ लोक फुटली आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मदत केली, त्यावर मात्र हे फक्त कांगावा करतायत, ऍक्शन का घेत नाहीत त्यांच्यावर?
म्हणजे ज्यावेळेस यांची वेळ येते त्यावेळेस हे मात्र शांतता घेणार, त्यावर बोलणार नाहीत. आणि इकडं मात्र वंचित आघाडीने आत्ता फक्त एक प्रयत्न करते की ओबीसीचं जे आरक्षण आहे ते बचाव यात्रा काढते, लोकांना जागृत करायचा प्रयत्न करते, जो महाराष्ट्रामध्ये संघर्ष निर्माण होतोय तो संघर्ष थांबवण्याचं काम करते, तरी यांना मात्र तीच गोष्ट चालते. आणि लोकांनी लोकांना आता मदत करायची वेळ आहे, पूरग्रस्त परिस्थिती झाली आणि त्याच वेळेस ही लोक आरक्षण बचाव यात्रा काढतायत आणि मग ते संशय घेत आहेत की ही बचाव यात्रा काँग्रेस म्हणजे सरकार प्रणित आहे का, किंवा सरकारने यांना फंडिंग केलंय का, त्यांना असंच म्हणायचंय, सरकारने यांना सांगितलंय का की तुम्ही अशी यात्रा काढा आणि त्याचा राजकीय फायदा घ्या. म्हणजे जो विषय नाही, जे दिसतंय त्यावर काही बोलायचं नाही, पण एखादा विषय असा काढायचा की ज्याच्याकडे एखाद्या पक्षावर ब्लेम जाईल किंवा एखादा भावनिक मुद्दा होईल आणि आपला जो समोरचा विषय आहे तो डायव्हर्ट होईल. आणि अशी डायव्हर्ट करणारी ही सोंगाडी मंडळी असतात किंवा कलाकार मंडळी असतात, नौटंकी मंडळी असतात. म्हणून मित्रांनो, मी आजचं जे कॅप्शन दिलं होतं की एक काँग्रेसी सोंगाड्या म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये असणारा माणूस, तो महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आहे काँग्रेसचा, आणि तो माणूस जर असा विषय डायव्हर्ट करत असेल तर मग मी त्याला सोंगाड्या म्हटलंय. हे माझं म्हणणं योग्य आहे की अयोग्य आहे? माझं म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.